नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण करणार आहोत बघा तीन स्विच, दोन सॉकेट आणि एक होल्डर यांचं कनेक्शन करणार आहोत. तर ते आपल्याला कशा पद्धतीने करायचं, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, स्विच, सॉकेट आणि होल्डर आपल्याला बोर्डवरती अशा प्रकारे पूर्ण फिटिंग करून घ्यायची. फिटिंग केल्यानंतर आपल्याला जे कनेक्शन आता करायचं, हे झालं स्विच, ही एक स्विच आणि हे एक स्विच, या तिन्ही स्विचचं आपल्याला एक कनेक्शन आता करून घ्यायचं एका साईडचं. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, एक छोटासा ताराचा तुकडा घ्यायचा आहे. इथून इथपर्यंत आपल्याला तार जोडून घ्यायचा आहे. पुन्हा आपण काय करू, अजून एक ताराचा तुकडा घेऊ, म्हणजे आपलं जे समोरचं जे स्विच आहे त्याला बिन आपल्याला कनेक्ट करता येईल. आता हे दोन नंबरचं जे स्विच आहे याला बिन आपण जोडून घेतलं. आता आपण तीन नंबरच्या स्विचला जोडून घेऊया. अशा पद्धतीने आता आपलं काय झालं, स्विचचं एक साईडचं पूर्ण कनेक्शन कंप्लीट झालं, एक एक साईडचंच झालं. अजून आपलं सॉकेटचं होल्डरचं कनेक्शन आता बाकी आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला कनेक्शन द्यायचं आहे. पुन्हा डबल एक ताराचा तुकडा घ्यायचा आपल्याला छोटासा. सर्वप्रथम आपल्याला जे स्विचचं जे वरचं टोक आहे एक साईड, त्याला आपल्याला तार जोडून घ्यायचा. त्यानंतर सॉकेटचं जे एक साईड, सॉकेटच्या एक साईडला आपल्याला जोडून घ्यायचं. असंच आपल्याला तिन्हीचं पण करायचं आहे. आता एक स्विच सॉकेट केलं आपण, आता दुसरं स्विच सॉकेट करायचं आणि नंतर तिसरं आपल्याला स्विच आणि होल्डर अशा पद्धतीनं आपल्याला वायर जोडून घ्यायचे. स्क्रू वगैरे चांगलं टाईट करणे गरजेचे आहे. आता आपलं होल्डर, होल्डरचं पण आपण आता जोडून घेऊया. अशा पद्धतीनं आपण आता होल्डरचं बिन आता कनेक्शन आपण केलेलं आहे. आता जे स्विच दोन आपलं सॉरी दोन सॉकेट आणि होल्डरचं जे एक साईडचं जे कनेक्शन आता बाकी आहे आपलं, ते आपण आता जोडून घेऊया. आता आपण काय करू, होल्डरचं जे एक साईडचं कनेक्शन केलं की दुसरी दुसरी साईड बाकी आहे, तिथं आपण एक छोटासा वायरचा तुकडा लावून आपण जोडून घेतलं आहे. त्यानंतर आपण आता हे अशा पद्धतीने आता तुम्ही बघू शकता. पुन्हा वायरचा तुकडा देऊन अशा पद्धतीने आता हे आपलं कनेक्शन केलं आपण. आता आता आपल्याला काय करायचं, हे जे आता डबल एक आपण वायर थोडंसं जोडू राहिलो, हे आपलं बाहेर निघणार वायर आहे, म्हणजे एक करंट आणि एक अर्थिंग. आता हे जे आपण जोडू राहिलो हे झाले आपले अर्थिंग. हे जे वायर आता बाहेर जे काढलं आपण, हे झालं आपलं अर्थिंगचं. आता करंटच्या वायरसाठी आपण जे स्विचला जे एका टोकाला जे जोडलं याच्यातून आपण करंट बाहेर काढूया. एक आपण अर्थिंग बाहेर काढले, करंटसाठी आपण काय करू, लाल कलरचं वायर जोडून दिलं. अशा पद्धतीने आता आपण लाल कलरचं वायर जोडलेलं आहे. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपलं आता कनेक्शन कंप्लीट झालेलं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपण काय करू, याचं एकदा टेस्टिंग करून बघू. टेस्टिंग करते वेळेस थोडीशी काळजी घ्यायची. आता आपण एक होल्डर, लाईट बल्ब आपण जे या सॉकेटमध्ये आपण आता दोन सॉकेट आधी चेक करूया. स्विच चालू करू आपण. झालं आपलं हे पण ओके झालं आहे. आता आपण दुसरं पण चेक करूया. ओके, आता आपण काय करू, बल्ब बल्ब काढून आपण जे होल्डर आहे होल्डर एकदा चेक करून बघूया. होल्डर अशा एकदम सोप्या पद्धतीने मित्रांनो आपण घरच्या घरी कनेक्शन करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.